आणि त्यानंतर सायंकाळी आपली भूमिका काय आपण निवडणूक आपण बघितलं मी अर्ज भरलेला आहे आणि कालपासून माझ्या त्या जाए उमेदवारी अर्जावर खूपच वादन निर्माण झाल्याचं मी पाहतोय की पाचच लोकांमध्ये का भरलं आदर्श गुपशुपमध्येच का भरलं हे खरं आहे की मी पंचवीस हजार तीस हजाराच्या साक्षीनेच माझे कुठले कार्यक्रम केलेले आहेत हाही अर्ज मी भरायचा असा तर पन्नास हजारच्या लोकांच्या साक्षीने भरला असता परंतु मला वाटलं नको एवढा सगळ्यांना त्रास द्यायला म्हणून मी तो अर्ज भरलेला आहे आणि तो अर्जाच्या संदर्भात अजून माझी आणि खासदार साहेबांची काही चर्चा झालेली नाही काल रात्री पक्षाप्रमुख नेत्यांनी त्यांची महायुतीची उमेदवारीकडे जाहीर केली आहे त्याच्यामुळे अजूनही त्या विषयात आमची चर्चा नाही आहे आणि माझा अर्ज तो कायम आहे का आज मेळावा आहे महायुतीचा आपन... आणि आपण मीच आयोजित केलेला आहे आजचा शिवसेना भाजपा राष्ट्रवादी मित्रपक्षांचा मेळाव्याचं आयोजन हे मी चार दिवसापूर्वी मिस केलेलं आहे आणि त्या मेळाव्यामध्ये सगळ्या पक्ष कार्यकर्त्यांना ही पक्षाची व्यूहरचना पक्षाचं पक्षाने कशा प्रकारे गावागावात मांडणी करायची मतदारांचं क कसे काढायचे हे सगळं आमचं नियोजन ठरणार आहे भाऊ तुमचा एक अर्ज म्हणजे एक तर तुमच्या मित्रपक्षावर दबाव दाखवण्याचं षडयंत्र आहे असं म्हटलं जातं काय तथ्य आहे आता उमेदवारी जाहीर झाली आहे ना आता कसलं षडयंत्र नाही तत्पूर्वी तुम्ही जो अर्ज भरला होता तो अर्ज भरणं म्हणजेच एक तर दुसऱ्या पक्षावर तुम्ही प्रेशर दाखण्याचा प्रयत्न केला भाजपावर नाही नाही असं काय नाही आहे ही जागा शिवसेनेच्याच खासदार सहा टर्मपासून इकडे जिंकतोय आणि ती त्यांना मिळा मिळा मिळणारच होती त्याच्यामुळे भाजपाला असं काही करायचं भाजपाच्या विरोधामध्ये असं काही करण्याची भूमिका नाही आहे आजच्या मेळाव्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट करणार आजचा जो मेळावा होणार त्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट करणार स्पष्ट चार तारखेला म्हणजे आज आम्ही फक्त आमच्या प्लॅनिंग करणार निवडणुकांचं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका